अ, नमस्कार सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव आहे लक्ष्मीकांत नामदेव शिवलाड, राहणार करखिली, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड.
बरं, अ, आता जर बघितलं तर आपण टोमॅटोचा प्लॉट बघतोय तुमचा हा, याच्यामध्ये आतापर्यंत किती उत्पन्न घेतले तुम्ही?
हां सर. आता पण सर जवळपास माझं एक लाखाच्या वर क्रॉस झालेलं आहे उत्पन्न आणि मला इथून जवळपास दोन ते अडीच लाख रुपयापर्यंत अजून होण्याची अपेक्षा आहे.
म्हणजे दोन ते अडीच लाख, जवळपास साडेतीन लाख प्लस तुम्ही पुढं उत्पन्नात जाताय.
हो सर, वी वीस गुंठे आहे क्षेत्र आहे.
बरं, वी फक्त वीस गुंठ्यामध्ये साडेतीन लाख.
वीस गुंठ्यामध्ये साडेतीन लाख.
बरं, हे शेती टोमॅटो शेती करण्याआधी आपण काय करायचे?
अगोदर sir me M I D C Waluj Aurangabad इथे मी फार्मा कंपनीमध्ये काम करायचे. तिथं मंथली मला सोळा ते सतरा हजार पेमेंट होती.
हं, हं,
पण आमच्या गावातील सादिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांची शेती पाहून आम्हाला असं वाटलं की आपण हजारोची शेती करण्यापेक्षा लाखोच्या शेतीमध्ये कशा प्रकारे आपण उत्पन्न काढून प्रगतशील शेती कसं करू शकतो हे याच्या हे बघून आम्हाला सर मोटिवेट झाले आणि मी तिथला जॉब सोडून कंपनीचा आणि सरच्या मार्गदर्शनाखाली टमाट्याची शेती, याच्या अगोदर मी काकडी घेतली.
हं.
पण मला दोन वर्षापासून सर चांगल्या पद्धतीने कंपनीपेक्षा दुप्पट ते तिप्पट प्रमाणामध्ये माझं उत्पन्न वाढलेले आहे फक्त दोन महिन्यामध्ये सर.
किती महिन्यामध्ये? काकडी किती झाली बेटा?
काकडी म्हणजे एक लाख अठ्ठावीस ते तीस हजारची झाली सर फक्त वीस गुंठ्यामध्ये.
किती एकरमध्ये? बेसल डोस काय भरलं आपण?
बेसोडो कृषी अमृत भरलेलं आहे त्याच्यासोबत S C T वैदिकचं.
S C T Vaidik.
म्हणजे पूर्णतः एस सी टी वैदिकचा वापर करताय तुम्ही.
हो सर,
एस सी टी वैदिकच्या मार्फत तुम्ही ग्रुप फार्मिंग करायचं ठरवलंय, बरोबर?
हो,
हो सर, सोळा एकरचं
टोटल सोळा एकरचा ग्रुप आहे. आता तुमचे टोमॅटो येतात, तर काय वाटतं इतर मार्केटमध्ये जे टोमॅटो येतात आणि हा प्लॉटचे टोमॅटो, त्याच्या क्वालिटीमध्ये काही फरक जाणवतो?
रेटचे सर.
सर. क्वालिटी तिथे गेल्यानंतर आमचा स्टार्टिंगला राहू द्या का एंडिंगला पॉईंट राहू द्या लॉट आमचा क्वालिटी बघितल्यानंतर व्यापारी समोर तिथं बोली लावण्यासाठी जाणारच नाही, फक्त त्या लॉटपाशीच थांबणार क्वालिटी बघून
हं, हं.
अरे वा,
सगळे व्यापारी.
म्हणजे पुढचं नको आहे आम्हाला, घ्यायचं तर हेच घ्यायचं.
पुढचं नको, भलेही तुम्ही कितीही राहू द्या लॉट, जाणार नाही तिकडं.
हं,
तिथं बीट चालू असली ना इथंच थांबणार लॉटपाशी. आणि इथं सगळ्यापेक्षा मार्केटपेक्षा आपल्याला दीडशे ते दोनशे रुपये जास्त रेट भेटते sir Per crate मार्केटपेक्षा, क्वालिटीमुळे सर.
per crate sir.
फक्त क्वालिटी जे चकाकी मालाला जे ग्रेनरी चकाकी आहे, क्वालिटी आहे, साईज जे आली आम्ही साईज चार्जर म्हणजे फ्रूट चार्जर वगैरे ते सगळं सोडलेले आहे त्याच्यामध्ये आणि सॉईल चार्जर प्रत्येक आठ दिवसाला सोडत आहोत.
हं. रेग्युलरली सॉईल चार्जचा वापर चालू आहे, बरोबर?
रे रे रेग्युलर सॉईल चार्जर चालू आहे. त्याच्यामुळं आम्हाला मालाला क्वालिटी म्हणजे मार्केट आमचं फक्त क्वालिटीवर आहे डिपेंड, त्याच्यामुळं आम्हाला रेट चांगल्या पद्धतीने भेटत आहेत सर.
अक्षरशः सर आजच्या घडीला सगळे आमच्या एरियामध्ये प्लॉट करपून गेले सर, करप्या फार मोठ्या प्रमाणामध्ये.
हं.
आणि पण आमची एस सी टी वैदिकचं बेसल डोस पोषण आमचं दमदार गेल्यामुळं आमचे प्लॉट त्या प्रमाणामध्ये करपले नाहीत सर. म्हणजे त्यांचे जर शंभर टक्के करपले असतील तर आमचे सर फक्त तीस ते पस्तीस टक्के करपलेले प्लॉट आहे. आम्हाला फक्त बेसल डोसामुळे एस सी टी वैदिकमुळे आमचे प्लॉट जास्त करपले नाहीत, आम्हाला नुकसान झालं नाही सर.
आणि एवढा चांगला प्लॉट आपण बघू शकतोय. सेटिंग जे बघतोय ते खूप जबरदस्त सेटिंग दिसायला आहे. बंचेसमध्ये ही क्वालिटी एकदम चमक जी दिसते आपल्याला लांबून.
हे बघू शकतो आपण. याचा भाजी खाल्ली का काकू घरी आपण?
हो, खाल्ले.
कशी लागते भाजी?
भाजी छान लागते. मोठा आहे टमाटा.
बरं, याआधी तुम्ही टोमॅटोमध्ये कधी काम केलेलं आहे का तोडण्याचं वगैरे?
नाही, पहिली वेळेसच आहे.
पहिली वेळ आहे.
हो.
काय वाटतं याचं ज्यावेळेस तुम्ही एक कॅरेट किंवा <coughs> बकेटमध्ये तोडून घेऊन जाता त्याचं वजन कसं वाटतं?
खूप वजन असते.
तुम्ही म्हणत ते घाम येतं हे तोडू तोडू,
<laughs> घाम येऊ लागले.
एवढा म्हणजे वजनदार माल निघालाय.
खरंच. हो.
काय वाटतं असं माल निघाल्यावर म्हणजे काय वाटतं तुम्हाला एक एकंदरीत?
छान वाटते. सादिक गुरुजी सांगितले मार्ग माझ्या मुलाला, त्यामुळं आता आम्ही मार्गाला लागले.
हा,
छान निघू लागले त्याच्यामुळं.
बरं.
भगवंताचं देणं, त्याचं सांगणं, त्यामुळं आम्हाला छान उत्पन्न भेटलेलं बा.
हम्म. एकंदरीत एक लाख रुपये घरात आले तर बरोबर, मग कसं वाटतं एवढं उत्पन्न अं, मिळालं असतं का जर मुलगा तिकडे जॉब करत असता तर?
हो. नाही नाही.
म्हणजे SCT वैदिकची जी साथ मिळाली ती नक्कीच सक्सेसफुल ठरली तुमच्यासाठी.
हो.
मुलगा घरी आहे सर, आईच्या पुढे आहे दररोज.
<laughs>
कंपनीला राहायचं तर सहा सहा
सर
मग
महिने आला नसता.
खरं सांगू का,
हा
आलं नसता.
SCT वैदिक हे प्रोडक्ट जर राहिलं नसतं तर आम्हाला लखपती बनण्याचं जे आमचं जे आ आशाचे जे किरण आहे ते सक्सेस झालं नसतं.
हा हम्म
याच्यामुळं आता आम्हाला सक्सेस होतं या दिसते आम्हाला चित्रसमोर SCT वैदिकमुळं फक्त.
शेतकरी बाहेरचे प्लॉटमध्ये आल्याच्या नंतर, म्हणजे जे दिग्गज शेतकरी आपले केमिकलवाले आहेत, टमाटेवाले, तू म्हणत होतास मागे मला एकदा की प्लॉटमध्ये तुझे आल्याच्या नंतर ते त्यांचं रिॲक्शन काय होतं, थोडंसं सांग सरला.
सर म्हणते ती दुसरे जे आले बाहेरचे बघण्यासाठी आले, आता आम्ही रोज इथं मार्केटला निजामाबादला काकडी टाकतो, मोठं मार्केट आहे तिथं, पण ते म्हणतात आल्यानंतर काय नंबर एक सुंदर प्लॉट आहे तुमचं, काय टाकले याला, कोणतं बेसल डोस भरले तुम्ही आणि स्प्रे कोणते घेतले, ते सांगितले मी काय काय घेतले काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ते आम्ही आता बघितलं आणि आज दुसऱ्या पण शेतकऱ्याला घेऊन येणार एका दिवशी तुमचं प्लॉट बघण्यासाठी,
प्लॉट बघण्यासाठी
एवढी सेटिंग होतच नाही
प्लॉट बघण्यासाठी.
एक
कोणाची बी, आणि डॉट आली नाही, अर्ली ब्लाईट नाही ना, लेट ब्लाईट नाही, बॅक्टेरियल ब्लाईटचा प्रॉब्लेम नाही आम्हाला
म्हणजे कुठल्याही प्रकारची रोगराई नाही.
नाही.
म्हणजे जे राम सर सांगता पोषणावरती काम करा, मुळात रोग हा नाहीच आहे.
नाहीच आहे, बरोबर.
बरोबर आहे. एकंदरीत जर तुमचं वय बघितलं तर किती वय आहे?
सर सव्वीस चालू आहे माझं.
सव्वीस वय आहे.
हो सर.
आणि या वयामध्ये एकदम दिग्गज शेतकरी तुमच्याकडून येऊन मार्गदर्शन करत घेताय, विचारताय तुम्हाला, कसं वाटतं?
हो सर. हो सर, आम्हाला तर एकदम उल्हास वाटते की बाबा आम्ही या शेती प्र याच्यामध्ये ते फील्ड सोडून आम्ही शिक्षणाची प्लस फार्मा इंडस्ट्रीमध्ये काम करून तिकडं सोडून इकडे जर आलो, त्यामुळं आम्हाला असं वाटते की बाबा आता की म्हणजे आनंद असं होत नाही सर, म्हणजे पैसे पण येऊ लागले आणि आम्हाला क्वालिटी पण तिथं मार्केटमध्ये नावामुळं माल पण चालला आहे आणि शेतकरी जे येऊन जुडलेत सरामुळं की त्यांना पण अनुभव येत आहे आणि त्यांना पण असं उल्हास वाटत आहे की शेती करण्यासाठी बाबा आपण पारंपरिक जी शेती करतो त्यातून बाहेर निघून काय ते वेगळं करण्याचा प्रयत्न हे सरामुळं घडले आहे.
हम्म.
आणि सरामुळं आता आमच्याकडे ग्रुप वाईज पूर्ण शेती करणं चालू आहे आणि हे आमचं आता.
हे पहिला पाऊल होता सर, आणि आम्हाला या पहिल्या पावलालाच आम्हाला यश भेटलंय. <laughs> आमचे शेतकरी सगळे लखपती झाले सर. दीड महिन्यात जर
फक्त यश नाही, घवघवीत यश भेटलंय
हो सर.
घवघवीत म्हणू शकता सर याला.
आज. म्हणजे तुमच्या ग्रुप जो आहे फार्मिंग, टोमॅटो फार्मिंग मधला SCT वैदिक टोमॅटो फार्मिंग, त्यामधलं
सर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला, त्यांचा आपण व्हिडिओ घेतला की पाचशे रुपये मजुरी करणारा माणूस सोळा हजारची पट्टी आणवला म्हणला, त्याच्या आईच्या डोळ्यात अश्रू आले सर, आपण व्हिडिओ बघितला त्यांचा.
हो हो. आणि आपण तर लखपती झालात, आपल्या आई सुद्धा सांगताय, बरोबर आहे.
हो सर.
एकंदरीत इतर जे तरुण पिढी त्यांना काय सांगाल?
मी त्यांना सांगेल की तुम्ही शेती कराल, फक्त SCT वैदिकचे जे प्रोडक्ट आहेत त्याला धरून शेती करा, कारण त्याच्यामुळंच आपल्याला आता वाढत्या प्रदूषणामुळे, वाढत्या पूर्ण याच्यामुळं की या शेती ही आपण म्हणतोय की तोट्यात चली तोट्यात चली, शेती तोट्यात नाही चली. आपण जी दिशा आपण चॉईस केलेली आहे ती चुकीची आहे. ती आपल्याला दिशा अगोदर चॉईस करायला लागेल आणि त्या पद्धतीने जर गेली मग लखपती एवढा आनंद मावण्याचा होईल.
ही क्वालिटी बघू शकतो आपण, हातात बसत नाही एवढं खाली पडतंय, एवढी साईज म्हणजे एकदम जबरदस्त. हे टोमॅटो जर बघितलं तर किती वजन असेल याचं?
दीडशे ते दोनशे ग्रामच्या वर आहे सर, कमी नाही.
एकदम जबरदस्त क्वालिटी. आणि हीच नाही तर आपण पूर्ण क्वालिटी बघू शकतो, एकदम चमक आहे त्याच्यावरती
सगळ्या ॲपल सर काय सर पूर्ण
विठ्ठल कृष्ण टाकला का?
पूर्ण, म्हणजे सफरचंद.
ॲपल ॲपल सारखं सफरचंद सफरचंद सारखं क्वालिटी आणि जे घटपणा, ग्रीनरी सगळं
विशाल टाक टाकला होता का कृष्ण?
म्हणजे ही गोष्ट एक ऑब्झर्व केली आपण, जेवढे ग्रुप फार्मरमधले शेतकरी प्रत्येक प्लॉटमध्ये एक टोमॅटो काढून दाखवलेलं आहे मी, प्रत्येकजण हाच सांगतो, वेगवेगळा माणूस की हे पूर्ण ॲपल सफरचंद शेप.
हो.
ॲपल सर सगळं साईज, शेप आणि जे क्वालिटी सगळे सेम त्याच्यासारखं.
चालेल सर, खूप सुंदर अनुभव आहे. आपल्याला जे मार्गदर्शन आहे आपले कोण करतं तुम्हाला?
सादिक सर आहे.
ओके सर, आपला परिचय द्या.
मा माझं नाव मोहम्मद सादिक युसुफ खान, राहणार करखेली, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड. माझ्या शॉपचं नाव आहे समृद्धी ॲग्रो एजन्सी आणि माझा मोबाईल नंबर आहे double seven nine double eight five six two three seven आणि व्हॉट्सअपचा मोबाईल नंबर आहे nine six three seven one double zero two double four.
चालेल सर, धन्यवाद.